प्रभू रामचंद्राची शपथ आहे, हनुमानजीचा गदा तुमच्या टाळकड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दिलेले शब्द जर आम्ही पाहतोय पाळत नसणार तर बोला, आम्ही पाहतोय कोरा कोरा करणाऱ्या फडणवीस सरकारच्या समोर आम्ही अजितदादाच्या घरासमोर दोन जूनला जाणार आहोत आणि त्यांना तिथलं अर्थशास्त्र समजून सांगणार आहोत. सोळा लाख कोटीचं राईट ऑफ केलं शंभर लोकांचं, फक्त सोळा लाख. आमची कर्जमाफी व्हायला फक्त पस्तीस हजार कोटी पाहिजे. निव्वळ पीक विम्यातला भ्रष्टाचार जर पाहिलं तर आठ हजार कोटीचा आहे. जो फीडचा मंत्री होता त्याच्याच भागात हा भ्रष्टाचार आहे. निव्वळ करप्शन जरी काढलं भाऊ तरी कर्जमाफीला वेळ लागत नाही, पण रेटा आम्ही पाहतोय शेतकऱ्याचा पाहिजे.